नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Vaishnavi Hagawane यांच्या आत्महत्येनंतर खरं तर ही एक आत्महत्याच केलेली आहे असं विरोधी पक्षातलेच लोक म्हणत नाहीयेत, त्यांचे आई वडील म्हणत आहेत, वडिलांनी तो आरोप केलेला आहे आणि त्यासोबतच सत्ताधारी पक्षातल्या ज्या महिला नेत्या आहेत त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की ही आत्महत्या नाहीये तर ही हत्या आहे. ह्या निमित्ताने पुन्हा एकदा राज्यामध्ये हुंडाबळी या मुद्द्यावर किंवा या सामाजिक प्रश्नावरती नव्याने चर्चा सुरू झालेली आहे. वैष्णवी हगवणे यांच्यानंतर कित्येक अशा केसेस समोर आलेल्या आहेत, समोर येऊन लोकांनी त्या मुद्द्यावरती सांगितलेलं आहे. बरेच बळी जे आहेत हुंडा हुंडा या कुप्रथेच्या त्या गेलेल्या आहेत. त्यानंतर पोलीस प्रशासन असेल, राज्य सरकार असेल आणि सोबतच राज्य महिला आयोग जो आहे त्याच्यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यावर देखील त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या निष्पक्षतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अशातच महाविकास आघाडी जे सध्या विरोधी बाकावर बसलेले आहेत त्यांच्या महिला नेत्या ज्या आहेत त्या महिला नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतलेली आहे आणि राज्यपालांना राज्य महिला आयोगाच्या संदर्भामध्ये काही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांची एक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये नेमके कोणते मुद्दे महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांनी राज्यपालांसमोर मांडलेले आहेत, राज्यपालांनी त्यांना काय सांगितलंय, काय रिस्पॉन्स दिलाय, कसा रिस्पॉन्स दिलेला आहे आणि एकंदरीतच हुंडाबळी जो आहे किंवा वैष्णवी हगवणे यांच्या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाची काय भूमिका राहिलेली आहे किंवा ते काय भूमिका बजावू शकले नाहीत, या सर्वच मुद्द्यावरती बोलण्यासाठी आज आपल्या सोबत dharavi या विधानसभेच्या आमदार jyoti gaikwad मॅडम आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुक मध्ये प्रथमतः तर स्वागत करतो. मॅडम, बैठक झालेली आहे तुमची, काय मुद्दे तुम्ही राज्यपालांसमोर मांडलेले आहेत आणि त्यांचा काय रिस्पॉन्स होता, काय प्रतिक्रिया होती?
अ, सर्वप्रथमतः तुम्हाला धन्यवाद तुम्ही बोलावल्याबद्दल मला. आणि दुसरं म्हणजे आम्हाला राज्यपाल साहेबांनी खूप टाइम दिला, आमच्याशी छान चर्चा केली, अ, व्यवस्थित वेळ दिला, त्यामुळे आम्ही त्यांचेही धन्यवाद मानतो. त्यांनी आम्ही अ, जे अ, राज्य महिला आयोगाचे जे काम चालू आहे, त्याची पद्धती जी आहे त्याच्याबद्दल थोडेसे आम्ही मुद्दे मांडले. कारण अ, मी असा मुद्दा मांडला की जेव्हा अ, मयुरी हगवणेने कंप्लेंट केली होती त्याच्यानंतर त्याच्यावर कार्यवाही होणे अपेक्षित होते. जर कार्यवाही झाली असती तर ह्या वैष्णवी हगवणेचं प्रकरणच झालं नसतं. जी हत्या तिने आत्महत्या केली आपण म्हणतो ती झाली नसती. त्यामुळे ते प्रकरण वेळेत हाताळणं आवश्यक होतं. आणि आमची एवढीच अपेक्षा होती की पक्षाच्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही न घेता सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीला घ्या, ज्या आणि जो संवेदनशील असेल, जो व्यवस्थित कार्य करू शकतो आणि वेळ देऊ शकतो आणि वेळेत ती जी केस आहे ती हाताळली जाऊ शकते अशी त्यांना द्या. आणि जी आहे ती पुढे त्यांनी सीआयडीला पण ही जी केस तुम्ही सुपूर्द करा, ही पण मागणी आम्ही तिथे केलेली आहे.
बरं, काय प्रतिक्रिया राज्यपालांची, म्हणजे कशा पद्धतीने ते ऐकून घेतलं त्यांनी?
त्यांनी आम्हाला सांग- त्यांनी ऐकून व्यवस्थित घेतलेलं आहे. त्यांनी आम्ही आम्हाला मदत करण्याची पूर्णतः त्यांनी हे केलेली आहे, आश्वस्त केलेलं आहे.
तुमचा आवाज
त्यांनी आम्हाला आश्वस्त करण्या पूर्ण मदत करण्याचा हे सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे आणि जी तुम्हाला मदत लागेल ती करू म्हणून सांगितलं आहे.
बर
या या प्रकरणावर त्यांनी विशेष लक्ष देण्यासाठी त्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे.
बर रुपाली चाकणकर ह्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आतापर्यंत म्हणजे हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर जवळपास दोन ते तीन पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. त्या पत्रकार परिषदांमधून त्यांनी त्यांची बाजू, आयोगाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो संपूर्ण ठपका किंवा ह्याचा दोष पूर्णतः आयोगाकडे किंवा आयोगावरती जो विरोधी पक्ष लावत आहेत त्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी दोन तीन मुद्दे मांडलेले आहेत. त्या दोन तीन मुद्द्यांवरती मी तुमच्याकडून प्रतिक्रिया घेऊ इच्छितो. पहिला मुद्दा त्यांचा आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला ज्यावेळी राज्य महिला आयोगाची स्थापना झाली त्यावेळी जेवढी पदं होती किंवा जेवढा जेवढे विभाग होते, जेवढ्या जबाबदाऱ्या होत्या तेवढेच विभाग आज दोन हजार पंचवीस मध्ये देखील आहेत. एक मुद्दा. दुसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की त्यांनी त्यांच्या बाजूने पोलिसांना पत्रव्यवहार केला होता, म्हणजे जशी त्यांच्याकडे कंप्लेंट आली, तक्रार आली, त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे ते त्या गोष्टी वर्ग केल्या होत्या, परंतु पोलिसांकडून झालं नाही. पोलिसांकडून ते का झालं नाही त्या संदर्भामध्ये त्यांनी कारण आणि ह्या सगळ्या गोष्टी विचारलेल्या आहेत. दुसरा तिसरा मुद्दा त्यांनी असा मांडलेला आहे की यापूर्वी देखील म्हणजे एक एक प्रश्न किंवा एक आक्षेप असा घेतला गेलेला आहे तुमच्याकडून आणि सर्वच विरोधी पक्षांकडून की राजकीय पदावरती असलेली महिला त्या आयोगाच्या पदावरती नको, असा एक तुमचा एक मुद्दा आहे. रुपाली चाकणकरांचं म्हणणं आहे की माझ्या अगोदर म्हणजे त्यांच्या अगोदर ज्या कोणी महिला आयोगाच्या अध्यक्ष राहिल्या त्या राजकीय नेत्या किंवा राजकीय पदभार सांभाळणाऱ्याच महिला होत्या. तर ह्या तिन्ही मुद्द्यांकडे कसं बघता? म्हणजे एक एक करून एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली ज्यावेळी हा राज्य महिला आयोग स्थापन झाला त्यावेळी ती असलेली पदं किंवा विभाग, हा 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 बोला.
हा, जेव्हा त्र्याण्णव साली ही झाली महिला आयोग, तेव्हा जेव्हा झाले तेव्हा आता असं झालेलं आहे की त्यांची सहा जी पदं भरणं अपेक्षित असतं ती सहाही पदं भरली गेली रुपाली चाकणकर ताईंनी द्यावं एवढी अपेक्षा करतो.
हम्म
नंतर जर प- महिला कळलं की मला की पक्षामधूनच घेतले जातात, पक्षाचा ज्यांचा हे आहे तसा, पण तुम्ही एखाद्या विशिष्ट पक्षाच्या लोकांची जर कंप्लेंट आली तर त्याच्यावर ऍक्शन घेणंही आवश्यक आहे, कारण तिथे कोणाच्या पक्षाचा बाजू घेणंही तुमच्याकडून अपेक्षित नाही. जेव्हा राज्य महिला आयोग आहे तेव्हा त्यांनी निपक्षपातीपणे काम करणं आणि संवेदनाशीलपणे काम करणं अपेक्षित आहे. पण तसं झालेलं आहे का?
नाही मग काम कर नाही नाही काम कर काम करणं म्हणजे नेमकं काय तुम्हाला अपेक्षित आहे?
तसं झालं तसं तसं झालेलं नाहीये.
त्यांनी पोलिसांकडे पोलिसांकडे कंप्लेंट केलेली.
कारण त्यांनी त्यांच्याकडे आलेली तक्रार जी आहे ती पोलिसांकडे वर्ग केली.
हा बरोबर आहे.
हा, ह्याच्या पलीकडे आणखीन काय काम करणं गरजेचं आहे?
तर तेवढंच करू तेवढंच नाही तेवढंच करून भागतं का? कुठल्याही कंप्लेंट आली तर त्याच्या तुम्ही तळागाळात त्याच्या शेवटपर्यंत जाणं अपेक्षित नाहीये का त्या महिला आयोगाला? की फक्त कंप्लेंट मी पोलिसांकडे पाठवली आणि त्यांनी काय करतंय की ते माझ्या माझ्या संबंध नाही असं चालतंय का? त्या कंप्लेंटचं काय पुढे झालं हे पुन्हा पाहणं आवश्यक आहे. मी तेच म्हणते की कुठलीही कंप्लेंट आल्यावर त्याच्या टाइम बाउंडिंग पद्धतीने त्याच्यावर कार्य होणं आवश्यक आहे.
बर,
जर ते टाइम बाउंडिंग मधनं काम झालं असतं, रुपाली त्यांनी विशेषतः लक्ष दिलं असतं, तर ही पुढची घटना घडली नसती, मयुरीच्या पुढची वैष्णवीची घटना घडली नसती, हेच आम्ही म्हणतोय.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या एका संबंधित पक्षातील लोकांची कंप्लेंट होती किंवा तिथल्या महिलांची होती म्हणून पक्षपातीपणा झालेला आहे.
हो मग हा म्हणून मग हा पक्षपातीपणा झालाय तर तो होऊ नये म्हणूनच आम्ही सांगतोय. आम्हाला असं काही म्हणणं नाहीये की कुठल्या पक्षाची हवी किंवा काय, आम्हाला फक्त न्याय मिळणं महिलांना आवश्यक आहे. कोणत्याही तिथे व्यक्ती असो तिने न्याय मिळवून द्यायला हवा, कारण महिलांच्या हक्काचं संरक्षण करणं हेच राज्य महिला आयोगाचं कर्तव्य आहे. आणि तेच जर होत नसेल तर त्याचा उपयोग काय? ती जर ती योजना आपण हे केलेलं आहे, ती लोक महिलांसाठी केली तर त्यांचा फायदा महिलांनाच होत नाहीये, तर तो होण्यासाठीच अपेक्षित आहे, तर तो करून द्यावा. ते आणि त्याची आता घटना समोर आल्यामुळे आपण बोलतोय या गोष्टी. असं निष्पक्षपणे तुम्ही काम करणं अपेक्षितच आहे. ते का नाही केलं गेलं त्याचं उत्तर द्यावं.
बर, अजित पवार
एवढी एवढी एवढा डिले का केला, एवढा डिले का केला या घटनेला? ह्या मी फक्त त्या तिथे पोहोचवणं हे अपेक्षित नाहीये, तर त्यांचा न्याय मिळवून देणं हे सुद्धा अपेक्षित आहे तिथे.
बर, म्हणजे अजित पवार हे ह्या प्रकरणानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले होते की त्यांनी राज्य महिला आयोगांना असं सांगितलं होतं की माझ्या विरोधात जरी तक्रार आली तरी तुम्ही कारवाई केली पाहिजे. आणि मग याचा अर्थाने तुम्ही जो आरोप लावत आहात तर याचा अर्थ असा आहे की अजित पवारांचं देखील महिला आयोग ऐकत नाहीये.
नाही नाही हा दादांनी जर एवढं चांगलं सांगितलं होतं की त्यांनी म्हणजे त्यांनी हे सांगितलं होतं की कोणाचंच हे तुम्ही करू नका, बायस राहू नका, आणि तेच अपेक्षित होतं आपल्याला का? तर ते त्यांचंही काय ऐकत नाही असंच दिसून येते आपल्याला.
बर बरं, ह्या ह्या आता म्हणजे एक प्रकरण नाहीये, याच्या अगोदर देखील अशी प्रकरणं झालेली आहेत, आताही होत आहेत.
अनेक अनेक प्रकरण अनेक प्रकरण आहेत आणि आता ते समोरही येतात आपल्याला.
हो हो.
हम्म.
परिणय फुके किंवा प्रिया फुके जे आहेत, संकेत फुके यांच्या त्या विडो आहेत, तर त्यांनी देखील आयोगाला असं काही सांगितलं होतं, तक्रार केली होती, परंतु आयोगाचं असं म्हणणं आहे, अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे प्रिया फुके किंवा परिणय फुके यांच्या संदर्भात कुठली तक्रार आलेली नव्हती.
आता ते त्यांनी बघावं की आली होती की नाही.
तुमचा आवाज ब्रेक होतोय, आवाज येत नाहीये तुमचा.
तुमच्याकडे तक्रारच येत नाहीये, ही पण चुकीची गोष्ट.
हा,
म्हणजे त्या म्हणतात की आम्ही तक्रार तक्रार तुमच्याकडे का आली नाही, तेही तुम्ही बघणं अपेक्षित आहे. महिला आयोगाकडे जर तक्रार केली असेल तर तुमच्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. मग कुठे कुठे यंत्रणा चुकीची होते, काय होतं, ह्या गोष्टीचा तुम्ही शहानिशा करणं अपेक्षित आहे ना, की तेवढं तुम्ही शहानिशा करावी की का नाही माझ्यापर्यंत ही आली तक्रार. तर ते म्हणतायत बऱ्याच तक्रारी अशाही आम्हाला कळल्या, म्हणजे हे कळलं की लोक आपल्या ज्या राजकारणातल्या महिला आहेत त्या सुद्धा तक्रार करतायत की आम्हाला महिला आयोगांची हेल्प पाहिजे, मदत हवी, मग तिथेही त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. म्हणजे महिला आयोग कुठेतरी कमी पडतो हेच आमचं म्हणणं आहे. कारण जर तिथे तुम्ही सुमोटो लावू शकता, तुमच्याकडे एवढे अधिकार आहे, तर तुम्ही तिथे तेव्हा का लावले नाहीत? हे सगळ्यांना प्रश्न आहे की तुम्ही का तिथे घेतले नाही? ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे महिला आयोगाने ते का केल्या नाही? का तुमचे काही त्यांचे संबंध होते ते काही आम्हाला माहित नाही, पण ते कुठल्याही महिलेला न्याय मिळवून देणं किंवा त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं, त्यांच्या हुंडाबळी किंवा हिंसा त्यांच्याकडे न होणं हे तुमच्याकडून अपेक्षित होतं, तेवढंच तुम्ही करायला पाहिजे होतं. आणि आता ज्या घटना तुम्ही सांगता त्या घटनानुसार पण आपल्याला कळतंय की बऱ्याच घटना त्यांच्याकडे पोहोचतच नाहीये. म्हणजे मग महिलांना न्याय मिळणार कसा?
नाही, रुपाली चाकणकरांचं एक म्हणणं तर कन्सिडर करावं लागेल, मग ते तुम्हाला असेल किंवा राज्य सरकारला असेल, की तीस वर्षापूर्वी जवळपास वीस वीस पंचवीस वर्षापूर्वी जेवढी पदं भरली गेली होती किंवा जेवढी त्यांच्याकडे ह्युमन रिसोर्स होता तोच तीस वर्षानंतर आहे. मग त्यामुळे पण ह्या गोष्टी डिले होणं किंवा दुर्लक्षित होणं एखाद्या गोष्टीवरती हे होत असेल असं वाटत नाही का? किंवा त्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे?
असं होऊ शकतं, पण अध्यक्ष त्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे आणि अध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा त्या गोष्टीचा पाठ हे बघायला पाहिजे की काय कश कुठे दुर्लक्ष होतंय किंवा काय होतंय. तीच यंत्रणा जर काम करत असेल आणि ती व्यवस्थित करत नसेल तर ते अध्यक्षांच्या ह्याच्यामध्ये आहे की त्यांनी ते यंत्रणा व्यवस्थित राबवली गेली पाहिजे, त्यांनी करून घेतलं पाहिजे त्यांच्याकडून.
मग त्यांनी विभाग वाढवण्यासाठी काय राज्य सरकारकडे काय पाठपुरावा केला तर
हा त्यांचा लुकआउट आहे. हो, करायला पाहिजे प्रयत्न, प्रयत्न करायला प्रयत्न करायला पाहिजे, सगळ्या गोष्टी करायला पाहिजेत त्यांनी. त्यांची सहा पदं भरलेली नाही असं म्हणतायत.
तसंही त्यांनी काय केलेलं नाही.
हा, सहा पदं भरलेली नाही असंही हे निघालेले एक एक एकीकडून माहिती कळलेली आहे. मग ती ती तुम्ही का नाही भरली त्याचं उत्तर द्या.
बरं, किंवा ते भरण्यासाठी त्यांनी काय पत्रव्यवहार केलेत का?
काय प्रयत्न केले, हा प्रयत्न केले.
बरोबर. दुसरा मुद्दा असा आहे की आता फक्त राज्यपालांशी तुम्ही चर्चा केली, राज्यपालांनी तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला असं तुम्ही सुरुवातीलाच म्हणाला, त्याबद्दल तुम्ही आभार देखील मानलेत. परंतु काय हा मुद्दा किंवा ही प्रकरणं केवळ एक प्रकरणाबद्दल त्याचं निमित्त म्हणून आपण ही चर्चा करतोय, परंतु ही जी अशी काय प्रकरणं आहेत आणि राज्य राज्य महिला आयोगाची निष्क्रियता म्हणा किंवा बायसनेस म्हणा किंवा काही म्हणा, कोणत्याही कारणामुळे ते महिलांच्या हक्कांकडे किंवा अन्याय अत्याचाराकडे दुर्लक्षित होत आहे, तर फक्त ही चर्चा करून राज्यपालांसोबत हे ही प्रकरणं सुटणार आहेत का किंवा हा विषय सुटणार आहे का?
नाही, ह्या ह्याच्यामुळे सुटणार नाही, पण आम्ही एक प्रयत्न केलाय की आम्हाला सगळीकडून न्याय मिळावा, सगळीकडून सपोर्ट मिळावा, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला की राज्यपालांच्या मार्फत सुद्धा आम्ही ह्या प्रकरणाकडे लक्ष दिलं दिलं गेलं जावं आणि सीआयडी मार्फत चौकशी व्हावी आणि त्या महिलेला न्याय मिळावा, यासाठी आम्ही त्यामार्फत एक दुसरं माध्यम म्हणून तिथे त्याचा त्यांच्याकडे आम्ही गेलो.
आणखीन काय माध्यम तुम्ही वापरतात? म्हणजे जसं एक विरोधी पक्ष असला की मग विधानसभेमध्ये आवाज उठवणं असेल किंवा रस्त्यावर उतरून आंदोलन करणं असेल.
आता आता सध्या विधानसभा आता ते सध्या हो नक्की नक्की आता विधानसभेमध्ये येणारच आहे, पावसाळी अधिवेशन सुरू होईल तीस एकतीस पासून तीस पासून आपल्या, तेव्हा आम्ही तिकडे सुद्धा बोलू. तिथे सुद्धा आमचं आहे की तिथे आम्ही आवाज उठवणारच आहोत. आणि आम्ही आता सगळीकडे जिथे आम्हाला जिथून मिळू शकतं मदत तिथे आम्ही जाणारच आहोत आणि ते जातच आहोत.
बरं, आंदोलन करताना फारसं काही महाविकास आघाडी किंवा त्यातले जे घटक पक्ष आहेत ते दिसत नाहीयेत. केवळ ते प्रकरण घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्यामध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षातील कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते, परंतु काँग्रेस असेल, शिवसेना असेल, ह्या लोकांकडून किंवा ह्यांचे कार्यकर्ते तसे आक्रमकपणे ह्या मुद्द्याला घेऊन रस्त्यावर उतरलेत असं मात्र काही दिसत नाहीये.
नाही, असं नाहीये. पूर्णतः आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, त्यांच्या बाजूने आहोत. पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रच काम करत आहोत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचा एकच मुद्दा आहे. आणि आता जर मुंबईत बघितलं तर आम्ही प्रायोरिटी ह्या आता जर तुम्हाला वाटत असेल तर कारण मुंबईचे दुसरे पण आपले पॉईंट्स आहेत, त्याला खूप त्याला पण आम्हाला प्रायोरिटी, कारण आमचे धारावीचा पण पॉईंट चालू आहेत किंवा महारा मुंबईचे जे महानगरपालिकेचा भ्रष्टाचार आहेत असे पण आहेत. ह्या ज्या घटना ह्या सगळ्या सुद्धा इक्वल महत्वाच्या आहेत आणि त्यामुळे त्या घटनांना आणि या घटनांना सगळ्या घटनांना समानच न्याय देत आहोत.
बर, धन्यवाद गायकवाड मॅडम, तुम्ही आमच्याशी बोललात आणि खूप गंभीर विषय आहे खरं तर. तुमचाही वेळ कमी आहे, कमी मिळालाय आम्हाला आणि त्यामुळे हा सविस्तर बोलना बोलण्यासारखा विषय आहे. अशा एक एक घटना नाहीत, अनेक घटना यापूर्वी घड घडलेल्या आहेत, आताही घडत आहेत. ज्यावेळी आपण बोलत आहोत त्यावेळी देखील कुठे ना कुठे एक महिला हुंडा ह्या कुप्रथेची बळी ठरत आहे.
बरोबर.
परंतु राज्यपालांशी तुम्ही भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केली आहे आणि नक्कीच ह्या गोष्टीवरती सकारात्मक जो उपाय योजना आहे ते राज्य सरकार करेल अशीच अपेक्षा आहे. आणि कोणीही कुठलीही महिला कोणत्याही कारणामुळे अन्याय अत्याचाराची बळी जाऊ नये, शिकार होऊ नये हीच अपेक्षा आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, धारावी हा त्यातला त्यात मुंबईचा मोठा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्याला घेऊन देखील आपण jyoti gaikwad यांच्याशी पुन्हा चर्चा करणारच आहोत जर त्यांनी वेळ दिला, आणि मी अशी अपेक्षा करतो की त्यांनी ते आम्हाला पुन्हा वेळ देतील.
नक्की, नक्की.
ही चर्चा आपण इथेच थांबूयात. धन्यवाद गायकवाड मॅडमचाही धन्यवाद, आपल्या प्रेक्षकांचेही धन्यवाद.